मित्रांनो महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील बडी खबर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या अगोदरच महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर सगळ्यात मोठी खळबळ मित्रांनो भाजपनं आमचे कंबरडे मोडले भाजपनं आम्हाला नको नको ते करून ठेवलंय भाजपनं आम्हाला सगळ्यांना गुलाम बनवून ठेवलंय भाजप आता आम्हाला एकेकाला संपवायला निघाली आहे मित्रांनो हे सगळी वाक्य आहेत उद्धव ठाकरे यांना सोडून गेलेल्या शिंदे गटामध्ये गेलेल्या आमदार खासदारांच्या तोंडातील मित्रांनो हे तोंडी अशी शब्द येना म्हणजे आपण शिंद्यांसोबत जाऊन खूप मोठी चूक केले का असा खासदारांना मोठा प्रश्न पडलाय आमदारांना मोठा प्रश्न पडलाय त्यामुळं पाच खासदार पाच खासदार पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत मित्रांनो आमदारांची संख्या तर आहेच परंतु खासदार महत्वाचे आहेत यामुळे ही बातमी राज्याच्या राजकारणासाठी नक्कीच कलटणी देणारी ठरणार आहे मित्रांनो आपण जर शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये आपले स्वतःचे नाव आणि विसरू नका राज्याच्या कानाकोपऱ्यातून कडवट शिवसैनिक हा व्हिडिओ पाहतायत मग प्रतिक्रिया द्यायला कशाला मागे घेता नक्कीच एक कमेंट आपल्या शिवसेनेसाठी प्रतिक्रिया द्या मित्रांनो सध्याचे महाराष्ट्राचे राज्यकारण पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यासाठी भारतीय जनता पार्टीनं केंद्रातून नवे खूप मोठे नियम महाराष्ट्रासाठी लावलेत महाराष्ट्राला मुंबईपासून कसं तोडता येईल मुंबईला कसं केंद्रशासित प्रदेश करता येईल या दृष्टीने केंद्राची सध्या जोरदार तयारी सुरू असल्याचं शिवसेनेच्या वतीनं सांगण्यात आलंय हे सुरू असतानाच भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये सोबळावं लढायचं आहे मात्र मुंबईमध्ये शिंदे यांची आणि अजित पवारांची साथ पाहिजे कारण मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्याला जिंकता येत नाही म्हणून मुंबई महापालिका ठाकरेंच्या हातातून घ्यायची असेल तर शिंदेना सोबत घ्यावं लागेल अजित पवारांना सोबत घ्यावं लागेल ही मानसिकता सगळे त्यांची झाली या सगळ्या घडामोडीमुळे मित्रांनो राज्याच्या राजकारणामध्ये खासदार आमदार देखील चलबिचल झाल्यात खासदारांच्या तोंडून आलेली एक एक वाक्य एक एक विधान शिंदे गटाला आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणात काही किंमत उरेल की नाही असा प्रश्न पाडणारी आहेत त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी नक्कीच हा अतिशय खूप मोठा कालावधी संकटाचा असणार आहे संकटाच्या कालावधीमध्ये आमदारांनी अशा प्रकारची विधानं करणं आता शिवसेनेकड तरी नक्कीच दुर्लक्ष होईल मित्रांनो नेमके कोण आहेत खासदार कुणाला उद्धव ठाकरेंचे शिवसेनेत करायचे आहे प्रवेश आगामी देशातील सूत्र काय तर भा देशात शिवसेना अजित पवारांना सत्तेतून कशी काय हकलपट्टी करणार भाजप या सगळ्याचा घेतलेला आपण राजकीय आघावा पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत महाराष्ट्राचं राजकारण फिरतायत ठाकरेंभोवती तर महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे पुन्हा एकदा भाजपला पडतायत कामे मित्रांनो सविस्तर बातमी बोलण्याच्या अगोदर राज्याच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला महाराष्ट्राच्या सत्तेतून बाहेर करण्यासाठी भाजपा कामाला लागली असं दिसतंय अजित पवारांना देखील भाजप नको आहे आणि भाजपला देखील अजित पवार नको आहेत भाजपची विचारसरणी अजित पवारांची विचारसरणी याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे परंतु सत्तेसाठी काही पण करणारे लोक सध्या सत्तेच्या ठिकाणी जाऊन आपली खूप मोठी सत्तेची मस्ती आता दाखवू लागल्यात त्याच तऱ्हेने मित्रांनो महाराष्ट्रामध्ये आमदार खासदार देखील आता संतापले आहेत चिडले आहेत कारण ही तसंच आहे एकनाथ शिंदे यांच्या आमदारांना एक रुपयाचा निधी गेल्या कित्येक महिन्यापासून मिळत नाहीये अजित पवारांनी तो आणून धरलाय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणून धरलाय तत्काळ बैठकीमध्ये थेट बहिष्कार घालणं मंत्रिमंडळ बैठकीला हजेरी न रावणं लावणे आणि एकनाथ शिंदे स्वतः भडकला जाणं यामुळे एकनाथ शिंदे आणि आमदारांमध्ये सगळ्यात मोठी फूट पडली आहे अशी देखील सगळ्यात मोठी अपडेट समोर येते त्यामुळे मित्रांनो शिंदे गटातील चौतीस आमदारांसह पाच खासदार फुटणार होते तर ते कोणकोणते खासदार आहेत त्यांची नावांची यादी आपण देखील पाहणार आहोत मित्रांनो सध्या एकनाथ शिंदे यांच्याकडे एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे ठाण्याचे खासदार नरेश मस्के हे दोन त्यांच्या अगदी जवळचे खासदार आहेत हे खासदार वगळता इतरतर सर्वच्या सर्व खासदारांना आता शिवसेनेकडे पाहत राहावं की उद्धव ठाकरेंकडे जावं असा मोठा प्रश्न पडलाय परंतु ज्या खासदारांची नावांची यादी देखील समोर येते नेमके काय घडते ते देखील पाहणार आहोत कोणकोणते खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कामध्ये आहेत आणि ते प्रवेश करण्यासाठी काय करतायत मित्रांनो महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे संपले उद्धव ठाकरेंची शिवसेना संपली उद्धव ठाकरेंकडे आता एकही नेता उरला नाही उद्धव ठाकरेंच्या हातात एकही नगरपालिका येऊ शकत नाही उद्धव ठाकरे मुंबईसह महाराष्ट्रात कुठेच राहिले नाहीत या सगळ्या टीका करून झाल्या उद्धव ठाकरेंना कमी लेखण्याचा प्रयत्न केला गेला परंतु उद्धव ठाकरेंच्या नावाशिवाय विरोधकांना एक तास देखील नाही उद्धव ठाकरेंच नाव घेतल्याशिवाय निवडणूक देखील जिंकता येत नाही म्हणजे पावर उद्धव ठाकरे या नावामध्ये किती पॉवर आहे हे तुम्हाला आता समजून येईल मित्रांनो हीच पॉवर सध्या महाराष्ट्राचं राजकारण फिरवत आहे आणि हीच पॉवर सध्या खासदारांना उद्धव ठाकरेंच्या दिशेनं खेचताय कारण ही तसंच आहे केंद्रात अमित शहा एकनाथ शिंदेंचा ऐकत नाहीसे झालेत अमित शहा बोलतायत एकनाथ शिंदे ऐकत नाहीत एकनाथ शिंदे बोलतायत अमित शहा ऐकायला तयार नाहीत आमचा पक्ष महाराष्ट्रात वाढतोय त्याला तुम्ही अडथळा आणू नका थेट शिंदेना यांना केंद्रातून आव्हान दिलं जात आहे मग महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सत्तेत राहायचंय राहा अन्यथा सत्तेतून बाहेर निघा असा देखील इशारा भाजपनं दिल्याचं आहे आता गरज उरलेली नाहीये अजित पवारांची देखील आता भाजपला गरज उरलेली नाही कारण की शिंदे यांचीच आमदार आता भाजपात प्रवेश करतात आणि उरलेले खासदार उद्धव ठाकरे संपर्क साधत आहेत मित्रांनो या राजकीय घडामोडी महाराष्ट्रामध्ये घडत राहणार परंतु ठाकरे नावाचा ब्रँड मात्र संपवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या आयुष्याची संपूर्ण दारं खुली केली आपल्या आयुष्याची सगळी ताकद लावली परंतु ठाकरे यांना लारा नाही ठाकरे ब्रँडला संपवणारा पुढे आला नाही ज्यांनी ज्यांनी प्रतिज्ञा केली त्यांचं राजकारण समाप्त झाले म्हणजे ठाकरे या नावाला संपवण्यासाठी बहुतांशी पिढ्यांना जन्म द्यावा लागेल तर शक्य होईल परंतु मित्रांनो उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात वाढते आता खासदार नंतर आमदार नंतर माझी आमदार माझी खासदार हे सगळ्यांना आता उद्धव ठाकरेंची आस लागली आहे ठाकरेच खरे होते ठाकरेच भाजपला लढायची भिडायचे ठाकरे भाजपला शिंगावर घ्यायचे आता भाजपला शिंगावर घेणारा कोणी नाही भाजप जसं म्हणेल तसं वागावं लागतंय नंदीबाईल सारखी एकनाथ शिंदे यांची शिवसेनेची अवस्था महाराष्ट्रात झाली अशी शिवसेनेकडून जोरदार टीका होती मित्रांनो त्यावेळी या टीकेला प्रत्युत्तर देताना सध्या कोणीही पुढे यायला तयार नाही मात्र सध्या खासदार देखील आता साथ सोडण्याच्या तयारीत आहेत इथे राहून देखील काय करायचं आमदारांना निधी मिळत नाही तर खासदारांना कधी मिळणार अशा थेट टीका त्यांनी करायला सुरुवात केली आहे मित्रांनो हे राजकारण सध्या महाराष्ट्रात सुरू आहे त्यामुळे उद्धव ठाकरेंचा खूप मोठा विजय आगामी काळात ठरलेला आहे याला कोणी अपवाद असेल मात्र मित्रांनो महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा ठाकरेंच्या भोवती फिरताना दिसतंय याबद्दल आपणच काय वाटतंय आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा धन्यवाद